आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M 24 तास.
तांदुळवाडी येथील एकाची गळफास घेऊन आत्महत्या. जालिंदर पांडुरंग पाटील वय 53 राहणार तांदुळवाडी तालुका वाळवा जिल्हा सांगली असे आत्महत्या केलेल्या व्यक्तीचे नाव असून कुरळ पोलिसात आत्महत्येची नोंद करण्यात आली आहे. जालिंदर पाटील यांनी आज सोमवार दिनांक 4 रोजी दुपारी 10 ते 12 वाजण्याच्या दरम्यान तांदुळवाडी ते बहादुरवाडी जाणाऱ्या रोडवरील काळवाट भागातील शेतातील आंब्याच्या झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केल्याचा प्रकार घडला आहे. आत्महत्येचे कारण अद्याप समजले नाही. घटनास्थळ व पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी: जालिंदर पाटील हे सकाळी 10 वाजता शेतात वैरण आणण्यासाठी गेले होते, ते परत आलेच नाहीत. यानंतर दुपारी 3 वाजता जालिंदर पाटील यांचे चुलत भाऊ वैभव अशोक पाटील हे शेतात गेले होते, तेव्हा त्यांना जालिंदर यांनी गळफास घेऊन आत्महत्या केल्याचे दिसून आले. वैभव यांनी घटनेची माहिती घरी व कुरळ पोलिसांना सांगितली. पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी जाऊन पंचनामा करून बॉडी शवविच्छेदनासाठी सरकारी रुग्णालयात पाठवली. वैभव अशोक पाटील यांनी कुरळ पोलिसात फिर्याद दिल्यावरून कुरळ पोलिसात आत्महत्येची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास पोलीस कॉन्स्टेबल दीपक खोमणे करत आहेत. आज श्रावणी सोमवार असल्याने जालिंदर यांनी आज सकाळी पाहुण्यांना आमंत्रित केले होते. यासाठी जालिंदर सकाळी लवकर वैरणीला गेले होते. पाटील यांनी वैरणीचा एक बिंडा घरी आणून टाकून दुसरा बिंडा आणण्यासाठी शेतात गेले होते, ते परत आलेच नाहीत. ज्या पाहुण्यांना जेवायला बोलवले होते, घटनेची माहिती मिळताच अंत्यविधीसाठी येण्याची त्यांच्यावर दुर्दैवी वेळ आल्याने गावात हळहळ व्यक्त होत आहे.